नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज वार आहे शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहे नागपंचमी. नागपंचमीच्या दिवशी 8 नागाची, कालिया नावाच्या नागाची पूजाही केली जाते. त्याचबरोबर जीवितीच्या जे प्रतिमा आहे त्याची पूजा केली जाते. वस्त्रमाळ नैवेद्यामध्ये जो लाह्याचा हार आहे तो अर्पण केला जातो. आपट्याची पाने, दुर्वा अर्पण केल्या जातात आणि पांढऱ्या रंगाची फुले अर्पण केल्या जातात. आणि कच्चे दूध जे गाईचे आहे ते वारुळाच्या ठिकाणी किंवा नागदेवताला अर्पण केले जाते. मातीच्या भांड्याला अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. मातीच्या भांड्यामध्ये या दिवशी कापूर हा जाळला जातो. मातीच्या भांड्यामध्ये दूध नागदेवताला अर्पण केले जाते. म्हणून या अत्यंत शुभ दिवशी आपल्याला शिवशंकर यांचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व नागदेवताचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी, कालसर्प दोष आहे ते कमी करून घेण्यासाठी अत्यंत शुभ दिवशी आपल्याला संध्याकाळी घरातून अशी एक वस्तू बाहेर फेकायची आहे. ही वस्तू बाहेर फेकल्यामुळे घरातील जो वास्तुदोष आहे तो दूर होत असतो, नकारात्मकता दूर होते, घरातील इडापिडा संपून घराची प्रगती जी आहे ती उंचावत असते. घरामध्ये प्रगतीचे मार्ग जे आहे ते खुले होतात. घरामधील जो पैसा आहे, कर्ज आहे किंवा घरामध्ये भरपूर संकट विघ्न एकामागून एक येत आहे, आर्थिक समस्या ज्या आहेत त्या ढासळलेल्या आहेत, घराची प्रगती होण्यासाठी अत्यंत शुभ अशी ही नागपंचमी आलेली आहे. कारण वर्षातून हा एकदाच योग येत असतो. कारण नागपंचमीच्या दिवशी नागाचा आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी व आपल्या जीवनातील कालसर्पदोष निघून जाण्यासाठी, आपल्या कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला सफलता मिळण्यासाठी अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. उपाय कसा करायचा आहे चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो दिवस आहे हा श्रीकृष्ण त्याचबरोबर नागपंचमीच्या दिवशी शिवशंकराच्या मंदिरामध्ये जल अर्पण करून, काळे तीळ अर्पण करून तुपाचा दिवा लावला जातो आणि आपल्या मनातील इच्छा व्यक्त केली जाते. त्याचबरोबर वारुळाची पूजा केली जाते, कच्चे दूध अर्पण केले जाते वारुळाला, 9 दिवे कणकेचे लावले जातात आणि जो लाह्याचा आहे, ज्वारीच्या लाह्याचा जे नैवेद्य आहे तो अर्पण केला जातो. फुटाणे गुळ अर्पण केला जातो. हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस आहे. या धार्मिक आणि आध्यात्मिक वेगवेगळी प्रथा आहे, वेगवेगळी परंपरा आहे. काही भागामध्ये हा उपवास संध्याकाळपर्यंत धरला जातो. संध्याकाळी विधिवत पूजा नैवेद्य अर्पण करून हा उपवास सोडला जातो. काही भागामध्ये जी वारुळाची पूजा आहे ती केल्यानंतर हा उपवास सोडला जातो. तर पहा, उपवासाला चुकूनही लोखंडी कढई ठेवू नका, कारण लोखंडी कढई ही नागाचा फणा मानला गेलेला आहे व त्याच पद्धतीने चुकूनही तळण काढू नका व चाकूने कोणतीही जी भाजी आहे ती कापू नका, कारण हा जो दिवस आहे हा अत्यंत शुभ दिवस. पदार्थ घेतले जात नाही, मांसाहारी पदार्थ घेतले जात नाही. या दिवशी शास्त्रीय शुद्ध जे जेवण आहे ते सात्विकच शाकाहारी केले जाते. म्हणून या दिवशी कांदा लसूण जो आहे तो वर्ज्य करायचा आहे. चुकूनही कोणती भाजी जी आहे ती कापू नये, कारण या दिवशी जर तुम्ही कोणतीही या जर चुका केल्या, या नियमांचं जर पालन जर तुम्ही केलं नाही तर वर्षभर तुम्हाला कालसर्पदोष लागतो. कालसर्पदोष लागल्यामुळे घरामध्ये वादविवाद होतात, घरामध्ये पती पत्नीमध्ये जे कलहाचं वातावरण आहे ते जास्तीत जास्त प्रमाणात वाढत जाते आणि घरामध्ये मुलाची प्रगती होत नाही, नोकरी चांगल्या ठिकाणी लागत नाही, घरामध्ये दुःख संकट विघ्न वारंवार येत राहतात. म्हणून हा अत्यंत सोपा एक उपाय आपल्याला करायचा आहे, ज्यामुळे घरातील विघ्न दूर होतील, कालसर्पदोष कमी होतो, घरामध्ये शत्रुपीडा तयार होत नाही, करणीबाधा तयार होत नाही. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला ज्वारीची भाकर तयार करायची आहे. तर पहा, ज्वारीची भाकर आज तयार केली जात नाही, लोखंडी तवा हा ठेवला जात नाही. तर मग काय करायचं? तर पहा, आपल्याला जे ज्वारीच्या लाह्या आहेत तर मूठभर आपल्याला ज्वारीच्या लाह्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये आपल्याला जी मोहरी आहे पिवळ्या रंगाची, तर ती पिवळ्या रंगाची मोहरी इथे चिमूटभर घ्यायची आहे, काळी तीळ चिमूटभर घ्यायचे आहे आणि ह्या तीन जी वस्तू आहे वस्तू हातामध्ये घ्यायच्या आहेत. त्यात 5 लाल मिरच्या घ्यायच्या आहेत. जो बिबा आहे काळा बिबा, तर काळा बिबा घ्यायचा आहे. तर पहा, आपल्याला या दिवशी भाकर का उतरून टाकली जाते? तर पहा, आपल्या आजी आजोबा आहेत तर त्यांनी हा उपाय सांगितलेला आहे. तर पहा, आपल्या मुलाला दृष्ट काढण्यासाठी भाकरीला काजळ लावले जाते आणि जे मोहरीचं तेल आहे किंवा तूप आहे किंवा साधे तेल आहे ते लावले जाते आणि 7 वेळा मुलाच्या अंगावरून उतरले जाते. पण आज तवा टाकू नये, ही भाकर बनवू नये म्हणून ज्या लाह्या आहे पांढऱ्या रंगाच्या लाह्या, ज्वारीच्या लाह्या त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि त्यामध्ये ह्या वस्तू ज्या 4 सांगितलेल्या आहेत. बिबा का टाकला जातो? मुलाची दृष्ट लागू नये किंवा नजर लागू नये किंवा पोट दुखू नये किंवा तो जास्त किरकिर करत असेल, नोकरीमध्ये प्रगती होत नसेल, त्यासाठी बिबा हा घेतला जातो. कारण एखाद्या धान्यामध्ये जर तुम्ही बिबा टाकला तर धान्याला बरकत लागत असते. पीठ असेल किंवा गहू असेल, तांदूळ असेल, यामध्ये जर तुम्ही रोज एक बिबा टाकून ठेवला तर कधीच ज्या डब्यामध्ये तुम्ही तांदूळ ठेवलेले आहेत, धान्य ठेवलेले आहेत ते कधीच कमी होत नाही, त्यामध्ये सतत बरकत होत असते. म्हणून हा बिबा ठेवला जातो. म्हणून आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी, बरकत होण्यासाठी बिबा हा घेतला जातो. लाल मिरच्या ह्या मुलाची दृष्ट काढण्यासाठी, त्याला कोणतीही बाहेरची बाधा तयार न व्हावी त्यासाठी लाल मिरच्या इथे वापर केला जातो. जी मोहरी आहे ती मुलाला कधीही दृष्ट कोणाची लागलेली आहे, जी व्यक्ती घरामध्ये येत असते ती मुलाला दृष्ट लावून जात असते, मनामध्ये वेगळा विचार घेऊन येत असते आणि मुलाला वाईट नजरेने बघत असते. ती वाईट नजर न लागावी म्हणून मोहरीचा उपाय इथे केला जात असतो. व त्याच पद्धतीने शेवटची वस्तू आहे ती म्हणजे काळी तीळ. काळी तिळाचा का वापर केला जातो, का दृष्ट काढली जाते? तर पहा, काळी तीळ जे आहे ती नकारात्मकता दूर करत असते, शत्रुपीडा दूर करत असते, करणी बांधा लागू देत नाही, त्याचबरोबर जे कालसर्पदोष आहे तो लागू देत नाही, म्हणून काळ्या तिळाचा वापर केला जातो. म्हणून या दिवशी भाकर जी आहे ती बनवली जात नाही, परंतु जे ज्वारीच्या लाया आहे त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आपल्याला हातामध्ये घ्यायच्या आहेत. घरातील जेवढे सदस्य आहेत त्यांच्या अंगावरून आपल्याला हे जे वस्तू घेतलेल्या आहेत त्या 7 वेळा उतरून घ्यायच्या आहेत. उतरून घेतल्यानंतर इडापिडा, संकट, बाहेरची दोष, वास्तुदोष हे म्हणत आपल्याला 7 वेळा डोक्यापासून तर पायापर्यंत असं 7 वेळा उतरून घ्यायचं आहे. आणि ही जी वस्तू आहे ही डस्टबिनमध्ये टाकायची आहे किंवा तुम्ही बाहेर एखाद्या चौरस्त्यात फेकू शकता. अशा पद्धतीने सर्वांच्या अंगावरून ह्या ज्या वस्तू तुम्ही उतरून टाकत असतात तर प्रत्येकाला वेगवेगळी वस्तू घ्यायची आहे आणि डस्टबिनमध्ये टाकू शकता. असा हा उपाय केल्याने मुलाला, पतीला, आजारी व्यक्तीला दोष हा लागत नाही, घरातील वास्तुदोष दूर होत असतो. म्हणून हा एक उपाय नक्की करून पहा. श्री स्वामी समर्थ.